सध्या नागपूर इमामवाडा येथील अत्यंत गंभीर आणि धक्कादायक घटनेची बातमी समोर येत आहे. पैशाच्या वादातून दोन अल्पवयीन मुलांनी एका व्यक्तीवर जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत पीडित गंभीर जखमी झाला असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. पोलिसांनी त्वरित कारवाई करून दोन मुलांना ताब्यात घेतले आहे.
इमामवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री संध्याकाळी 10:30च्या सुमारास मयत इसम नामे निलेश उर्फ बाळा किरण आंबडरे, वय वर्ष 34 वर्ष, याचा निर्घृण खून झाला. संदर्भात माहिती मिळाली, आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो होतो. सदरचा खून हा डोक्यात दगड घालून आणि चाकू या हत्याराद्वारे झालेला होता. त्या अनुषंगाने त्यांच्या बहिणीने तक्रार दिल्यावरून आपण गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान दोन अल्पवयीन मुलांचा आणि संबंधित मयत इसमाचा पैशाच्या देवाणघेवाण वाद होता आणि त्या अनुषंगाने बाबा सदर दोन अल्पवयीन मुलांनी सदर मयत इसमाला गाठून त्याच्या डोळ्यात चटणीची पूड टाकून चाकूने मारहाण करून व मोठ्या दगडाने डोक्यावर मारून खून केलेला आहे. सदरबाबतची माहिती प्राप्त होताच सदर दोन्ही अल्पवयीन मुलांना आज ताब्यात घेतलेला आहे आणि बाल न्यायालय यांच्यासमोर हजर केलेला आहे. विधी संघर्षित बालक जे आहेत त्यांचं पूर्वीचं काही रेकॉर्ड नाही, त्यांच्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी काही नाही. लेकिन मयत इसम हा जो आहे याची गुन्हेगाराची पार्श्वभूमी आहे. त्याच्यावर 10 गुन्हे आपल्या पोलीस स्टेशनकडे दाखल आहेत. मारपीटीच्या गुन्ह्यात, मर्डरच्या गुन्ह्यात सुद्धा तो आरोपी आहे.
ही घटना पुन्हा एकदा आपल्याला अल्पवयीन मुलाद्वारे घडणाऱ्या हिंसाचाराची जाणीव करून देते. पोलिसांनी त्वरित कारवाई केली असली तरी तपास अद्यापही सुरू आहे.